नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझी मैत्रीण यावरती 10 ओळींचा सुंदर असा निबंध पाहणार आहोत. आपण जेव्हा लहान असतो तेव्हा आपल्याला फक्त आपले आई आणि बाबा माहीत असतात. पण जेव्हा आपण मोठे व्हायला लागतो, आपण शाळेला जायला लागतो, तेव्हा आपल्या आयुष्यात एक मैत्रीण किंवा मित्र हा शब्द येतो. पण मैत्रीण म्हणजे काय? मैत्रीण म्हणजे आपले सगळे सुख दुःख ऐकून घेणारी एक व्यक्ती, एक अशी व्यक्ती जिच्याकडे आपण काहीही व्यक्त करू शकतो. मैत्रीण म्हणजे एक अशी व्यक्ती जिच्यावर आपला पूर्ण हक्क असतो. एक अशीच मैत्रीण माझ्या आयुष्यात आली, ती म्हणजे वसुंधरा. वसुंधरा खूप हुशार आहे, पण तिला आपल्या हुशारीचा कधीच गर्व नव्हता. ती माझी एवढी चांगली मैत्रीण आहे की तिच्याशी बोलल्यावर, तिला बघितल्यावर मला असे वाटते की आपल्याला घरी जसे आई बाबा असतात तसे शाळेत ती मला आहे. मला एखादी गोष्ट येत नसेल तर ती मला मदत करते, समजून सांगते. मला वाटतं की ती माझ्याबरोबर अशीच कायम राहील. वसुंधरा मला सारखी एकच गोष्ट सांगत असते की मैत्री डाउनलोड करायची, दुःख डिलीट करायचं, मग आपली मैत्री वाढत जाईल. मला माझी मैत्रीण म्हणजे वसुंधरा खूप आवडते. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.